गेली पन्नास वर्ष पवारसाहेबांच्या विचारानं चालणारा माण खटाव जर एक धनगर नेता अंगचा तयार करू शकत नसेल माण खटावच्या, तर तुम्ही हे जे असलेच समजून जा. मित्रांनो, माण खटावच्या राजकारणाची तुम्हाला असलियत सांगतो. उत्तमराव जानकरांना राष्ट्रवादीनं विशेष निरीक्षक करून माण खटावमध्ये बोलवलं. तुम्हाला राजकारणाचा खरा अर्थ सांगतो. उत्तमराव जानकरांना याच्यासाठी बोलवलं ताकी हितले जे काही धनगर मतदान आहे, धनगर समाजाचं मतदान आहे, ते त्यांना मिळावं. कुणाला मिळावं? राष्ट्रवादीला मिळावं. आंधळी ग्रामपंचायत असेल, आंधळी जिल्हा परिषद गट असेल, तो जो बिनविरोध नाही झाला ना, त्याला मी एकटा कारणीभूत आहे. आणि मी एकटा कारणीभूत राहिल्यामुळे कुणाचा फायदा झाला तर राष्ट्रवादी काँग्रेसचा फायदा झाला. जय भीम, जय भारत. माण खटावच्या मतदार बंधू भगिनींना मी इम्तियाज नदाफ, वंचित बहुजन आघाडी माण खटाव विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार. आज वंचित बहुजन आघाडीची दोन हजार चोवीसची विधानसभा मी लढवतोय. मात्र लढवत असताना अनेक विषय जे सामान्य जनतेच्या अगदी विचारांच्या किंवा त्यांच्या माहितीच्या बाहेरचे आहेत, हे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. मी आज या व्हिडिओ बाईटच्या माध्यमातून मी आपणा सर्वांसमोर ते दुखणं, ते म्हणणं जे माण खटावच्या राजकारणासाठी गेली दोन दशकं मी माझ्या मनामध्ये, उरामध्ये ठेवून बाळगून चालत आलो. याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी जर पक्ष नसता तर माझ्यासारख्या एका सामान्य अल्पसंख्याक समाजातल्या ओबीसी कार्यकर्त्याला अशा पद्धतीनं आमदारकी लेवलचं हे स्वप्न बघायची जी ऊर्जा आहे, जी उर्मी आहे, ती मिळाली नसती. तुम्हाला असं वाटत असेल की मी आता कुठेतरी या, म्हणजे जे लोक मला लांबून ओळखतात, जे जवळून ओळखत नाहीत, त्यांच्या मनातला हा प्रश्न असेल की मी एक नवखा कार्यकर्ता आहे. पण मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मी दोन हजार चारला माण खटावचा विद्यार्थी, मानचा, माण तालुक्याचा विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष होतो. त्याच्या अगोदर दहिवडी कॉलेजचं जे जी एस इलेक्शन झालं, ते जी एस इलेक्शन मी फक्त एका मतासाठी हरलो होतो. त्या इलेक्शनची हिस्ट्री जे लोकांनी माझ्याबरोबर कॉलेज केलं त्यांना विचारा, ते तो संघर्ष किती हार्ड होता. माझं गाव आहे मानखट, माण तालुक्यातलं आंधळी गाव, जे तुम्ही आता सध्या विद्यमान आमदारांचं गाव म्हणून ओळखता. त्या गावामध्ये मी विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष असताना माझी इच्छा होती की मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून तिथून संधी मिळावी. गाव बिनविरोध झालं. बिनविरोध झालेल्या गावानं मी तालुक्यावर तालुक्याचा अध्यक्ष होतो, मात्र तिथं मला न्याय नाही दिला किंवा मला कोणी ग्रामपंचायत सदस्य नाही बनवलं. थोड्या काळानंतर मी काँग्रेसच्याच माध्यमातून धोंडीरामदादा वाघमारे आमचे एक बुद्धिस्ट आमदार होते मानखटावमध्ये, त्यांचा कार्यकर्ता म्हणून, त्यांच्या कार्यकर्त्यांचा मुलगा म्हणून मी जे काम करत होतो, त्यामुळे आम्ही त्यांचे, ते काँग्रेसमध्ये होते म्हणून मी काँग्रेसमध्ये होतो. मला आंबेडकरी चळवळीचा लहानपणापासून आवड होती, नाद होता आणि मी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मला ज्या वेळेला पक्षांतर्गत प्रगती व्हावी असं वाटत होतं, ज्यावेळी संधी मिळावी असं वाटत होतं, फायदा झाला की ह्याच पक्षांनी मला भाषण करायची संधी दिली स्टेजवर, त्यामुळे एक निर्भीडपणा आला. अनेक इंटरव्ह्यू बाईट्स या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला बघायला मिळतील की ज्याच्यामध्ये मी त्याचं क्रेडिट जे आहे ते मानच्या या सगळ्या उमेदवारांना, आता जे काही राजकारणात तुम्हाला अर्धा चेहरे दिसतात त्यापैकी काही लोकांना मी त्याचं क्रेडिट सुद्धा दिलं की यांनी कमी वया वयामध्ये मला स्टेजवर बोलण्याची संधी दिली. पण ज्या वेळेला बिनविरोध म्हणून मला निवडून नाही देऊन दिलं गेलं, त्याच्यानंतर जो मी संघर्ष केला की मला जर बिनविरोध झाल्यानंतर जर संधी मिळणार नसेल, माझ्यासारख्याला जर न्याय मिळणार नसेल, तर त्याच्यानंतर जे आठ दहा वर्षामध्ये आंधळी ग्रामपंचायत असेल, आंधळी जिल्हा परिषद गट असेल, तो जो बिनविरोध नाही झाला ना, त्याला मी एकटा कारणीभूत आहे. आणि मी एकटा कारणीभूत राहिल्यामुळे कुणाचा फायदा झाला तर राष्ट्रवादी काँग्रेसचा फायदा झाला. आणि मी कोणाच्या संपर्कात होतो तर मी थेट रामराजेंच्या संपर्कात होतो. तुमचे अनिल देसाई असतील, रणजित भैया असतील, सुरेंद्र दादा असतील, या सगळ्या नेत्यांच्या फार जवळ होतो मी. jaykumar गोरेंना सुद्धा जिल्हा परिषद निवडणूक लढवत असताना फार मदत केली, मी त्यांच्याबरोबर खूप प्रचार केला. हे सगळं केल्यानंतर आपली लायकी काय राहते? आपली लायकी एवढीच राहते की तुम्ही फक्त कार्यकर्ते असता. बारा तेरा वर्ष आंधळी ग्रामपंचायतमध्ये तीन तीन वेळा पॅनल टाकून गावात विरोधी बाग जीवन ठेवण्याचं मी काम केलं. जिल्हा परिषद गट दोन वेळा बिनविरोध करणार म्हणून jaykumar गोरेंनी पेपरला बातम्या छापल्या होत्या, मी नाही बिनविरोध होऊन दिला. आंधळी ग्रामपंचायत अशी ग्रामपंचायत आहे, jaykumar गोरेंचं जे वैशिष्ट्य आहे की ते विरोधकांची सुद्धा ग्रामपंचायत सोडत नाहीत, पण त्यांच्या स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये कधी बिनविरोध नाही होऊन दिलं. मी एवढा हार्ड स्ट्रगल केल्यानंतर सुद्धा या राष्ट्रवादीनं फक्त आणि फक्त वापर केला, कधी संधी नाही दिली. शेवटी मला असं वाटायला लागले आपली चळवळ बरी, आपली आंबेडकरी चळवळ बरी, आपला समाज बरा. आणि मी चळवळीत जुडलेलो असताना अचानक वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली आणि त्या स्थापनेमध्ये ज्यावेळी मी वंचित बहुजन आघाडी जॉईन केली, आज तुम्ही बघता गेल्या सात आठ वर्षामध्ये मी या माण खटावचा आमदारकीचा चेहरा आहे. आता आमदारकीचा चेहरा झालोय, तुम्हाला वाटत असेल की आता पाणी आणलं, हे आणलं, ते आणलं, तू काय केलं? मी काय केलं ते माझं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म तुम्ही हँडल करून बघा, त्याच्यावर व्हिडिओ बघा, माझी भाषणं बघा, मग कळेल मी काय केले. पण याच्यापेक्षा पलीकडे जाऊन सांगतो, पाणी आलं, पाणी आलं, पाणी अरे पाणी आलं, पण माझ्यासारख्या माणसाची, माझी मी ज्या कुटुंबात येतो, मी एका धरणग्रस्त कुटुंबाचा मेंबर आहे आणि माझ्या कुटुंबाची सगळ्यात शेवटची जमीन आंधळीच्या धरणात गेल्यानंतर मी भूमिहीन झालो. आज गेली सत्तावीस वर्ष मला मी भूमिहीन आहे, माझा अख्खा खानदान भूमिहीन आहे, माझं अख्खं कुटुंब भूमिहीन आहे आणि मी भूमिहीन असताना मला जमीन मिळवून देण्यासाठी कोणी काम करत नाही ना प्रशासन मला ती जमीन मिळवून देते. म्हणजे पाणी आलं पण ते पाणी मी कुठल्या जमिनीत सोडायचं, मी कुठली शेती करायची? आणि माझ्यासारख्या हजारो भूमिहीनांचा प्रतिनिधित्व म्हणून मी आज इथं उभा आहे. मी वंचित समाजातल्या वंचित समजल्या जाणाऱ्या त्या सगळ्या घटकांचा प्रतिनिधी म्हणून मी इथं उभा आहे आणि या सगळ्यांना न्याय देणं गरजेचं आहे. पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष मी नावं घेऊन सांगतो तुम्हाला, आमच्या बाबर सर, विश्वंभर बाबर, त्यांनी काँग्रेसकडे तिकीट मागितलं आता दोन हजार चोवीस मध्ये. बोलणारी माणसं ज्यांनी आयुष्यभर बा-, बाबर सरांबरोबर काम केलं, त्यांनी भाषा काय वापरली असावी? तर ते म्हणले बाबर सर काय उमेदवार होऊ शकतो का? का तर म्हणले पैसे नाही त्यांच्याकडे. ह्या पैसेवाल्यांच्या खिशातले जर पैसे काढून घेतले ना तर बॅटरीचं सील काढून घेतल्या काम यांची लाईटच पेटणार नाही. आंधळीच्या ग्रामपंचायतमध्ये अतुल खरात नावाचा ग्रामपंचायत सदस्य आहे, एकही रुपया न देता कुणाला चहा न पाजता निवडून आलेला सदस्य आहे. या मानखटावच्या राजकारणाला झिरो बजेट पॉलिटिक्सची सवय लावायची आपल्याला. बिन पैशाचं राजकारण कसं करतात, बिन पैशाचं आमदारकी निवडणूक कशी लढवतात, कशा पद्धतीनं राजकारणाचा पटल बदलायचं असतं, ही एक लिडरशिप क्वालिटी दाखवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांच्या त्यांच्या तालमीत तयार झालेला मी कार्यकर्ता आहे. आणि मला ज्या पद्धतीचं बामसेफ आणि भारत, त्यानंतर बाळासाहेब आंबेडकर हे दोन गुरु भेटले, या गुरुंनी ज्या पद्धतीने मला तयार केलंय, मी माण खटावच्या भूमीमध्ये राजकारणाचा तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीला उभं केल्याशिवाय सोडणार नाही. माझं पूर्ण आयुष्य लावेन, पण वंचित बहुजन आघाडी माण खटावचा सक्षम तिसरा पर्याय म्हणून उभा करेन. टीम ए टीम बी हे आहेत एकमेकाची. कालपर्यंत हे घारगे भाजपचे बॅनर लावत होते, जे आता उभे राहिलेत त्यांना सहा सात महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी जेलमधून बाहेर काढले भाजपनं, आता हे गेले राष्ट्रवादीचं तिकीट घ्यायला. मी सरळ माझा आरोप आहे प्रभाकर घारगेंवर की तुमच्या वाईट काळामध्ये भाजपनं तुमची मदत केली म्हणून भाजपच्या वाईट काळामध्ये तुम्ही भाजपची मदत करण्यासाठी तिकीट अडवून बसलाय आणि तुमच्या ह्या पोरखेळामध्ये आम्ही सामील होणार नाही. आम्हाला आमचं अस्तित्व उभं करायचं. वंचित बहुजन आघाडीचा शिलेदार म्हणून, राज्याचा प्रवक्ता म्हणून, स्टार प्रचारक म्हणून, उमेदवार म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी मी प्रॉमिस केलं की साहेब, वंचित बहुजन आघाडी राज्याचा पहिला आंबेडकरी प्रादेशिक पक्ष बनावा म्हणून माण खटावमधून किमान चाळीस हजार मतांची मदत मी बाळासाहेब आंबेडकरांना पाठवायचा मी त्यांना प्रॉमिस करून आलोय. मी एवढी चाळीस हजार मतं मिळालीच पाहिजेत या हट्टानं पेटलोय. असंच करत असताना आंबेडकरी जनतेचे बाकीचे काही पक्ष, काही घटक ते आपापल्या उमेदवाऱ्या करतायत. पंच्याहत्तर लाख बुद्धिस्ट मतदार आहे. पंच्याहत्तर लाखामधला साठ लाख मतदार गल्लोगल्ली असणारे आंबेडकरी चळवळीतल्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या मागे फिरतोय आणि प्रस्थापितांच्या मागे फिरतोय. दहा ते पंधरा लाख मोजून मतदार जो आहे तो आमच्या बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर उभा आहे. मित्रांनो, माण खटावच्या राजकारणाची तुम्हाला असलियत सांगतो. उत्तमराव जानकरांना राष्ट्रवादीनं विशेष निरीक्षक करून माण खटावमध्ये बोलवलं. तुम्हाला राजकारणाचा खरा अर्थ सांगतो. उत्तमराव जानकरांना याच्यासाठी बोलवलं ताकी हितले जे काही धनगर मतदान आहे, धनगर समाजाचं मतदान आहे, ते त्यांना मिळावं. कुणाला मिळावं? राष्ट्रवादीला मिळावं. गेली पन्नास वर्ष पवारसाहेबांच्या विचारानं चालणारा माण खटाव जर एक धनगर नेता अंगचा तयार करू शकत नसेल माण खटावच्या, तर तुम्ही हे जे असलेच समजून जा. रामोशी समाजाचा राजेंद्र बोडरे सारखा कार्यकर्ता असेल, त्याला प्रस्ताविक नाही करून दिलं जात ज्यावेळी राष्ट्रवादी इथं उमाजी नायकांची जयंती साजरी कर, करते. इम्तियाज_नदाफ उभा राहिला तर महबूब शेखला आणून ते भाषण करायला होते. ह्याचा दुसरा अर्थ असा आहे, त्यांना ह्या भूमिपुत्र हितला मूल निवासी S C S T O B C N T V G N T minority त्यातला कार्यकर्ता त्यांना मोठा होऊन द्यायचा नाही. ह्या धेंडांना त्यांच्या मेळातलाच माणूस पाहिजे आणि त्यांचाच पाहुणा पाहिजे. हे सगळे दोन्ही बाजूची कथा आहे. इकडे गोरे बसले तर गोरे सुद्धा अंगाखाली दाबून ठेवलेले धनगर कार्यकर्ते आता मोठे होऊन देत नाहीत. अशी वस्तुस्थिती आहे या ठिकाणी. सगळ्यात डॉमिनेटिंग समाज कोण आहे तर धनगर समाज आहे. नाही त्याला न्याय दिला जात. वंचित बहुजन आघाडीनं दोन दोन वेळा खासदारकीचं आणि आमदारकीचं तिकीट धनगर समाजाला दिले. आमचा विचार करावा तुम्ही सगळ्यांनी. मित्रांनो, आपल्याला ही परिस्थिती बदलायची. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आंबेडकरी राजकारण उभं करायचं. मला जे बोलायचं होतं मी अगदी पोटतिडकीनं बोलायचा प्रयत्न केला. इथल्या अल्पसंख्याकांना, इथल्या भूमिहीनांना, इथल्या वंचितांना आणि इथल्या सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांना, मतदारांना माझं आव्हान आहे, आपण आपलं राजकारण उभं करू. शेजारच्याचा किती देखणा बंगला असला तरी आपली छोटी झोपडी बरी, पण ती हक्काची असावी, स्वतःची असावी. माण खटावचा राष्ट्रवादीचा उमेदवार फसलाय. गेल्या चार दिवसामध्ये मला लोकांनी पैसे देऊन मदत करायला सुरुवात केली आहे आणि मी आता मोठ्या सभा घेतोय माण खटावमध्ये. माझ्याकडे पैसे नव्हते, मी नॉमिनल इलेक्शन लढत होतो, मी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होतो, पण दोन तीन दिवसात वातावरण बदलले आणि येत्या दोन चार दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडी माण खटावचा तिसरा राजकीय मजबूत आणि सक्षम पर्याय म्हणून उभा करण्यात आम्ही यशस्वी होतोय. याचा मला अभिमान वाटायला लागलाय, याचा मला आनंद होतोय. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की माझं चिन्ह गॅस सिलेंडर, वंचित बहुजन आघाडीचा मी उमेदवार आहे. बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रातला पहिला आंबेडकरी प्रादेशिक पक्ष म्हणून उभा करण्यासाठी सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांनी, जनतेनं, आंबेडकरी विचारधारेनं मतदान करावं. पैशाची लोभनं दिली जातील, पण लक्षात ठेवा, नाकानं वांगी सोलणारा प्रत्येक समाज पैसे घेतो, बोट फक्त आणि फक्त आपल्या वंचितांच्या वस्तीकडे दाखवलं जातं. आपल्याला ह्या परिस्थितीला बदलायचंय आणि पैसेवाल्यांचा ह्यावेळी इचका करायचा आहे, त्यांचा जिरवायचा आहे, काय तो तुम्ही समजून चला. मी एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.